नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय सर्वांच्या आवडीची, सर्वांना अगदी हवी हवीशी वाटणारी एक रेसिपी. आज आपण पाहतोय बिर्याणी राईस. करायला अतिशय सोपा असणारा हा बिर्याणी राईस कमीत कमी वेळेत तर तयार होतोच, शिवाय अगदी बिर्याणीच्या चवीचा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कलरफुल, सुगंधित, मोकळा फडफडीत बिर्याणी राईस. हे पहा, बिर्याणी राईस करण्यासाठी सर्वप्रथम इथे आपल्याला दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव किलो लांबसडक सुवासिक बासमती तांदूळ घ्यायचा आहे आणि हा तांदूळ आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. परंतु तांदूळ धुताना तो अगदी चोळून चोळून धुवायचा नाही, अगदी हलक्या हातानं चोळायचा आहे. जर तांदूळ खूप चोळून चोळून धुतला ना तर मग शिजताना त्याचा तुकडा पडतो. आता हा धुवून घेतलेला तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये असाच कमीत कमी अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. तासभर भिजत ठेवला तरी काहीच हरकत नाही. काही जण तर हा तांदूळ अगदी रात्रभर भिजत ठेवतात. जोपर्यंत तांदूळ भिजतोय तोपर्यंत हे पहा, बिर्याणी राईससाठी लागणारा बिरिस्ता आपण तयार करायला घेऊया. म्हणजे आपण कांदा तळून घेऊया. त्यासाठी आपण गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि कढईमध्ये आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, मी पाव किलो कांदा आधीच पातळ उभा चिरून घेतलेला आणि तो सोडवून सुद्धा घेतलेला आहे, म्हणजे त्याच्या सर्व पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आपलं तेल आता चांगलं गरम झालं आहे. आता मोठ्या आचेवर हा कांदा आपल्याला दोन बॅचमध्ये तळून घ्यायचा आहे. सुरुवातीला कांदा तेलामध्ये सोडल्यानंतर त्याला पहिली दोन मिनटं चमचा अजिबात लावायचा नाही आहे. दोन मिनिटांनंतर आपण तो हलवायला सुरुवात करायची आहे आणि कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली की आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची, म्हणजे मध्यम करायची आणि मध्यम आचेवर हा कांदा आपल्याला लाल रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला याचा पूर्ण लाल रंग होऊ द्यायचा नाही आहे. कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली म्हणजे त्याचा रंग ऑरेंज व्हायला लागला ना की आपण हा कांदा काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला तेलामध्ये दिसतो त्यानंतर सुद्धा हा कांदा काढून घेतल्यानंतर आणखीन डार्क होत जातो. हे पहा, आपल्या कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता आपण हा कांदा एका डीप झाऱ्यामध्ये काढून घेऊया. जर हा कांदा तुम्ही यापेक्षा आत्ता जास्त तळलात ना तर तो आणखीन डार्क होत जाईल आणि मग चवीला तो करपट लागेल. आपली कांद्याची पहिली बॅच तळून झालेली आहे. याप्रमाणे आपण पुढील सर्व कांदा तळून घ्यायचा आहे आणि तळून घेतलेला कांदा आपल्याला टिश्यू पेपरवर अथवा एखाद्या गाळणीवर म्हणजे चाळणीवर काढून घ्यायचा आहे. आपला सर्व बिरिस्ता म्हणजेच कांदा तळून झालेला आहे. आता गॅसवर आपल्याला एका पातेल्यामध्ये कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आता किती पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे तर हे पहा, तर आपण ही एक वाटी भरून तांदूळ घेतला होता. या एका वाटीच्या अडीच पट म्हणजे अडीच वाटी पाणी आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचं आहे, उकळण्यासाठी ठेवायचं आहे. आणि या पाण्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून तेल, चार पाच हिरवी वेलची, एक मसाला वेलची, एक स्टारफूल, दोन इंच दालचिनीचे तुकडे, पाच सहा लवंगा, पाच सहा काळी मिरी, अगदी छोटासा जावित्रीचा तुकडा, दोन तमालपत्र आणि एक टीस्पून शाही जिरं घालायचे. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ढवळून घ्यायचे. आणि आता या पाण्याला आपल्याला मोठ्या आचेवर खळखळून उकळी आणायची आहे आणि खळखळून उकळी आल्यानंतर मोठ्या आचेवर हे पाणी आपल्याला पाच मिनटं असंच उकळत ठेवायचं आहे. त्यामुळे काय होईल, आपल्या सर्व गरम मसाल्यांचा अर्क या पाण्यामध्ये उतरेल.
पाच मिनटं झाल्यानंतर यामध्ये आपण एक टीस्पून साखर घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्तच घ्यायचं आहे, कारण आपण तांदूळ वेळून काढणार आहोत. हे पहा, भिजत ठेवलेल्या तांदळामधील मी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे आणि पाणी काढून घेतलेला हा तांदूळ आता आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये हळूवारपणे सोडायचा आहे. तांदूळ पाण्यामध्ये सोडल्यानंतर चमच्याच्या साहाय्यानं हळूवारपणे हलवून घ्यायचा, ढवळून घ्यायचा आहे आणि मोठ्या आचेवर या तांदळाला आता आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या तांदळाच्या पाण्याला कसा रंग आलाय तो. सर्व गरम मसाल्याचा अर्क यामध्ये उतरलाय. हे पहा, आपल्या तांदळाला खळखळून उकळी आली आहे. आता कमीत कमी दोन ते तीन मिनिटं हा तांदूळ आपल्याला मोठ्या आचेवर असाच उकळू द्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर हे पहा, झाऱ्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं तांदूळ आपल्याला हलवून घ्यायचा आहे, ढवळून घ्यायचा आहे आणि आपला तांदूळ शिजलाय का ते एकदा पाहायचं आहे. हे पहा, आपला तांदूळ शिजून लांबसडक झालाय, दुप्पट झालाय आणि त्याचे दोन तुकडे पडतात. दोन तुकडे सहज पडतील इतपतच तांदूळ आपल्याला शिजवायचा आहे. त्याचा पूर्ण गाळ होईल इतपत आपल्याला आत्ता शिजवायचा नाहीये. अगदी आपल्याला हवा आहे तसा आपला तांदूळ आता शिजलेला आहे. आता काय करायचं, शेजारील शेगडीवर हा तांदूळ शिफ्ट करायचा आणि या शेगडीवर आपल्याला एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि कढई फिरवून घ्यायची आहे, म्हणजेच कढईला सर्व बाजूंनी साजूक तूप लागेल. मी इथे कढईचा वापर करतोय, तुम्ही पसरट पातेल्याचा वापर केला तरी चालणार आहे. कढईला तूप पसरवून झाल्यानंतर हे पहा, एका गाळणीच्या साहाय्याने आपल्याला तांदूळ पाण्यामधून काढायचा आहे आणि डायरेक्ट कढईमध्ये घालायचा आहे आणि तो व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. सर्वसामान्यपणे काय केलं जातं, उकीतला तांदूळ एका चाळणीमध्ये काढला जातो आणि पूर्णपणे पाणी निथळल्यानंतर मग त्याचा लेअर दिला जातो, पण आत्ता आपण तसं करत नाही आहोत. अशा प्रकारे उकळत्या पाण्यातून डायरेक्ट कढईमध्ये तांदूळ घातल्यानं काय होतं, तो कोरडा होत नाही, म्हणजे एकमेकांना चिकटत नाही, मग आपला बिर्याणी राईस अगदी फडफडीत होतो. आणि हे पहा, इथे मी एका लिंबाच्या रसामध्ये अर्धा टीस्पून हळद घातली आणि ती व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे, कारण आपण इथे कोणताही आर्टिफिशियल कलर अथवा केशर वापरणार नाही आहोत. आता हे लिंबू हळदीचं पाणी आपल्याला अशा पद्धतीनं तांदळावर स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि हे पहा, इथे मी आता आर्टिफिशियल लाल रंग वापरण्याऐवजी काय केलं आहे, दुधामध्ये एक टीस्पून बिर्याणी मसाला पावडर आणि एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आणि ती व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आणि तयार झालेला हा लालसर रंग आता आपण तांदळावर पसरवून घेऊया. दोन्ही रंग तांदळावर पसरून झाल्यानंतर हे पहा, इथे माझ्याकडे काही सुकवलेली पुदिन्याची पानं आहेत, ते आपण हाताच्या साहाय्यानं कुस्करून यावर घालूया. तुमच्याकडे जर फ्रेश पुदिन्याची पानं असतील तर ती तुम्ही वापरली तरी काहीच हरकत नाही. पुदिन्याची पानं पसरवून झाल्यानंतर हे पहा, आपल्या आवडीप्रमाणे तळलेले काजू यावर घालायचे. आता एक टीस्पून कसुरी मेथी घ्यायची आहे आणि ती तळ हातावर अशा पद्धतीनं कुस्करून घ्यायची, चोळून घ्यायची आहे आणि या तांदळावर पसरवायची आहे. यामुळे खूप छान वेगळी अशी हॉटेलसारखी चव येते. आता मूठभर बिरिस्ता म्हणजे तळून घेतलेला कांदा यावर घालायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या कांद्याला किती वेगळा आणि छान रंग आलाय तो, अजिबात काळपट दिसत नाहीये, करपलेला दिसत नाहीये.
आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर घालायची आहे. आपला पहिला लेअर तयार झाला आहे. आता यावर आपल्याला दुसरा तांदळाचा लेअर द्यायचा आहे. जर आपण मटन, चिकन किंवा व्हेज बिर्याणी करणार असतो ना तर अशा प्रकारेच लेअर दिले असते. फक्त पहिला लेअर देऊन झाल्यानंतर आपण त्यावर मटन किंवा चिकनची भाजी घातली असती किंवा व्हेज भाजी घातली असती, परंतु आत्ता आज आपण फक्त बिर्याणी राईस करतोय. दुसरा तांदळाचा लेअर पसरून झाल्यानंतर पहिल्याप्रमाणे सर्व जिन्नस यावर पसरवून घ्यायचे. दुसऱ्या लेअरवर सर्व जिन्नस पसरवून झाल्यानंतर काय करायचं, दोन तीन टेबलस्पून साजूक तूप अशा पद्धतीनं यावर पसरवून घ्यायचं. म्हणजे आपली बिर्याणी अरोमॅटिक तर होईलच, शिवाय तांदूळसुद्धा एकमेकांना चिकटणार नाही, अगदी मोकळी फडफडीत होईल. तूप पसरवून झाल्यानंतर हे पहा अगदी दोन तीन टेबलस्पून कोमट पाणी यावर अशा पद्धतीनं हाताच्या साहाय्यानं शिंपडून घ्यायचं आहे. आत्तापर्यंत आपण गॅस चालू केलेला नव्हता, आता गॅस चालू करायचा आहे. आणि आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर या बिर्याणी राईसला आपल्याला दहा मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. उकळतं गरम पाणीसुद्धा तांदळामध्ये गेलेलं आहे आणि आपण सरते शेवटी कोमट पाणीसुद्धा हातानं शिंपडलेलं आहे. या एवढ्यावरच आपला उरलेला वीस टक्के तांदूळ शिजणार आहे. हे पहा आपल्या बिर्याणी राईसला दरदरून वाफ आली आहे. आता झाकण काढायचं आहे आणि झाकण काढल्यानंतर हे पहा इथे मी यामध्ये माझ्याकडे बिर्याणीचा इसेन्स आहे त्याचे चार पाच थेंब घालतोय. तुमच्याकडे जर अशा प्रकारे बिर्याणीचा इसेन्स नसेल तर त्याऐवजी तुम्ही गुलाब पाणी किंवा केवडा पाणी वापरलं तरी काहीच हरकत नाही. आणि तसंही आपण खडे गरम मसाले आणि बिर्याणी मसाला पावडर यांचा वापर केलेलाच आहे, त्यामुळे यापैकी काहीच वापरलं नाही तरी काहीच हरकत नाही. हे पहा तोपर्यंत शेजारी शेगडीवर मी तवा गरम करण्यासाठी ठेवायचा. तवा गरम झाला आहे. आता या गरम तव्यावर आपल्याला ही कढई ठेवायची आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला या बिर्याणी राईसला पाच मिनिटं मंद आचेवर दरदरून एक वाफ काढायची आहे. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि झाकण काढल्यानंतर हे पहा वरील सर्व तांदूळ म्हणजे सर्व जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचे, थोडेसे वर खाली करून घ्यायचे. म्हणजे जर आपला वरचा तांदूळ कच्चा राहिला असेल तर तो शिजला जाईल, परंतु हे पहा आपला सर्व तांदूळ अगदी व्यवस्थित शिजला आहे. आपला बिर्याणी राईस तयार झाला. आता गॅस बंद करायचा आहे आणि बिर्याणीवर झाकण ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि मग आपल्याला बिर्याणी राईस सर्व करायला घ्यायचा आहे. अशा प्रकारे कोणताही पदार्थ तयार झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर तो दहा मिनिटं झाकण ठेवून असाच ठेवायचा, म्हणजे त्यामध्ये सर्व अरोमा उतरला जातो आणि त्याला टेक्स्चरही छान येतं. पाहताय ना तुम्ही आपला बिर्याणी राईस किती मोकळा, फडफडीत आणि कलरफुल झाला आहे ते. कुठेही तांदूळ एकमेकांना चिकटलेला नाही आहे आणि घरभर अरोमा तर इतका पसरला आहे की बिर्याणीच जणू. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मोकळा, फडफडीत, कलरफुल, अरोमॅटिक, चमचमीत, चटपटीत, चवदार, चविष्ट बिर्याणी राईस करून पहा. मग कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.